नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भामध्ये 16 तारखेला GR निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये 1356 कोटी 30 लाख 22 हजार इतक्या रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आला. आता कोणकोणते जिल्हे आहेत ते देखील आपण विभागानुसार बघणार आहोत. यापूर्वी 15 तारखेला देखील एक GR निर्गमित करण्यात आला, त्यामध्ये देखील 5 जिल्ह्यांचा समावेश होता. तर आता या GRमध्ये, त्या 15 तारखेच्या GRमध्ये 5 जिल्ह्यांचा समावेश होता, त्यासाठी 406 कोटी 50 लाख 37 हजार इतका रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला होता. त्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश होता. आता 16 तारखेच्या GRमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा आणि कोणत्या महिन्यातली नुकसान भरपाई यामध्ये मंजूर करण्यात आले ते देखील आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तर पहिला विभाग आहे पुणे. पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बाधित शेतकरी संख्या 11,113. या शेतकऱ्यांना 629.3 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आला. त्यासोबतच कोल्हापूर जिल्ह्यातील 5,860 बाधित शेतकऱ्यांना निधी मंजूर करण्यात आलेला. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर या विभागामधील 5 जिल्हे मंजूर करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड. बीडमध्ये 8 लाख शेतकऱ्यांना हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या सर्व जिल्ह्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचा GR हा 16 तारखेला मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच बाकीचे उर्वरित जे काही जिल्हे होते त्या संदर्भात अद्यापपर्यंत अधिकृत GR हा निर्गमित करण्यात आला नाही, पण दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात येईल असं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. पण ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर तुटपुंजी रक्कम जमा करण्यात येतात, आधी यांनी सांगितलं होतं 3 हेक्टरच्या मर्यादेत, पण 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर 6 ते 7 हजार रुपये रक्कम ही 2 हेक्टरची जमा करण्यात येत होता. त्यामध्ये सुद्धा बागायती शेतकऱ्यांना जिरायतचे पैसे मिळत आहे. त्यानुसार यांची हेक्टरी मदत प्रत्यक्षामध्ये 3-3.5 हजार एकरी अशी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होताना कालपासून दिसत आहे. आता ज्या शेतकऱ्यांना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत म्हणजे नुकसान भरपाईचे पैसे खात्यात वाटप झालेले नाही आहे त्यांना आज, उद्या किंवा परवा ह्या 2-3 दिवसात वितरण होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याने फार्मर ID काढला नसेल त्या शेतकऱ्यांनी आवश्यक काढावं, कारण ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID काढणार त्या शेतकऱ्यांना तत्काळ पैसे जमा होताना दिसून येत आहे. नवीन अपडेटसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.